आपण कधी विचार केलाय का की महिलांवर होणाऱ्या अत्याचाराची जबाबदारी कोणाची आहे? समाजाची, सरकारची? समाजाची, सरकारची की आपली? आपली म्हणजे प्रत्येक व्यक्तीची. नमस्कार, मी Namita Mahadik. आजचा माझा विषय आहे महिलांवरील अत्याचार, जबाबदार कोण, समाज की मानसिकता? सर्वप्रथम समाज म्हणजे काय हो? आपल्याला नागरिकशास्त्रामध्ये शिकवलं आहे की समाज म्हणजे अनेक लोकांचा समूह म्हणजे समाज. तर मी म्हणेन समाज म्हणजे फक्त अनेक लोकांचा समूह नव्हे, तर त्यांचे विचार, त्यांची संस्कृती आणि त्यांचे नातेसंबंध या सगळ्या गोष्टींनी समाज बनतो. मग हा समाज म्हणजे कोण? तर तुम्ही, आम्ही, कुटुंब, मित्र, परिवार. मग या समाजाची जर मानसिकता बदलली तर आपला समाज पुढे जाऊन महिलांवरती जे अत्याचार होतात त्याला रोखण्यामध्ये नक्कीच कार्यरत होईल असं मला वाटतं. आणि समाजात घडणारे जे अत्याचार आहेत, जसे की महिलांवरती घडणारे जे अत्याचार आहेत, त्याची कारणं हे समाजाच्या मानसिकतेवरती आधारित आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण जेव्हा गुन्हा घडतो तेव्हा गुन्ह्याच्या मागे म्हणजे त्याच्या मागील जर आपण काही अभ्यास केला तर या गुन्हेगारी प्रवृत्तीची सुरुवातच आपल्या घरातून होते. घरातून म्हणजे पितृसत्ताक विचारसरणी. आपला देश अनेक शतक पितृसत्ताक संस्थेमध्ये आहे. पितृसत्ताक म्हणजेच पुरुषप्रधान संस्कृती, जिथे स्त्रियांना, स्त्रियांच्या मतांना आणि स्त्रियांच्या निर्णयाला दुय्यम स्थान दिले जाते. अजूनही समाजामध्ये मुलगा हा वंशाचा दिवा म्हणून प्रथा प्रचलित केलेली आहे. का मुलगी वंशाची दिवा होऊ शकत नाही? मुलगी पुढे जाऊन तिचं कर्तृत्व गाजवू शकत नाही? तर ह्या ज्या मानसिकता आहेत ही बदलली पाहिजे. दुसरी गोष्ट, स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन. अजूनही स्त्रीकडे शारीरिक सौंदर्याच्या चष्म्यातून बघितलं जातं. आणि झालं असं की आजकालचे जाहिराती, सिनेमे, वेब सिरीज याच्यामध्ये स्त्रीचं वस्तूकरण केलं गेलेलं आहे. हो, कारण याच्यामध्ये स्त्रीला अनेक अवस्थेमध्ये दाखवलं जातं, त्यामुळे समाजाकडे तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन एक वस्तू म्हणून बनत चाललेला आहे. तर इथे कुठेतरी आळा घालणं फार महत्वाचं आहे. फक्त काही लाईक्ससाठी या गोष्टी केल्या जातात.
पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की जेव्हा स्त्रीवरती अत्याचार, महिलेवरती अत्याचार होतोय तेव्हा तिला दबाव टाकण्यात येतो. दबाव म्हणजे काय? कौटुंबिक दबाव आणि मौन. जर अत्याचार करणारी व्यक्ती जर प्रतिष्ठित व्यक्ती असेल किंवा प्रतिष्ठित घराण्यातली असेल तर न्यायव्यवस्था मुद्दामून त्याच्यावरती कायदा करण्यासाठी लांबवली जाते. त्यानंतर त्या व्यक्तीला किंवा त्या पीडित महिलेला दोष दिला जातो, जसं की ती एवढ्या रात्री बाहेर का पडली किंवा तिने अशा विशिष्ट प्रकारचे कपडे का परिधान केले होते, अशा प्रकारे तिलाच नावे ठेवली जाते. तर इथे कुठेतरी आळा झाला बसला पाहिजे. अशा प्रवृत्तीची मानसिकता आपण कुठेतरी गुन्हेगारांनाच पाठिंबा देत आहोत असा त्याचा अर्थ होतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे समाजामध्ये अजूनही स्त्री पुरुष समानता ही मूल्ये फक्त शाळेत शिकवण्यापुरतीच मर्यादित आहे. अजूनही घरोघरी त्याचा काहीही संबंध येत नाहीये. अजूनही मुला मुलींमध्ये भेदभाव केला जातोय. अजूनही मुलीला तू परक्याचं धन आणि मुलाला वंशाचा दिवा असं संबोधलं जातंय. त्यामुळे इथे कुठेतरी मानसिकता चेंज झाली पाहिजे, बदलली पाहिजे. इथे कुठेतरी मुलांना देखील स्त्रियांचा आदर करा या गोष्टी शिकवण्यात आल्या पाहिजे. स्त्री ही केवळ सहनशक्ती नाहीये, तर ती एक सामर्थ्य आहे, सामर्थ्याचं प्रतीक आहे. हे जेव्हा लक्षात येईल तेव्हा बऱ्याचशा गोष्टी या बदलल्या जातील. समाजामध्ये जर स्त्रीला स्वातंत्र्य आणि सुरक्षितता हवी असेल तर काही मूलभूत घटना घडल्या पाहिजेत, जसे की फक्त कायदे बदलून चालणार नाही, फक्त मेणबत्त्या जाळून चालणार नाही, तर जे कायदे आहेत ते कठोर केले पाहिजेत आणि आपल्या समाजाची जी मानसिकता आहे ती बदलली पाहिजे. चला समाज घडवूया आपल्या विचारांनी, आपल्या मतांनी आणि आपल्या संवेदनशीलतेने. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.